चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी ज्या सेवा आत्ता सांगणार आहे त्या अगदी ॲस्ट्रॉलॉजिस्ट, अगदी जे मोठमोठे ॲस्ट्रॉलॉजिस्ट आहेत त्यांच्या ह्या सेवा आहेत. ह्या सेवा तुम्ही नक्की करा. सेवा कशासाठी आहेत बघा, तुम्हाला कितीही कर्ज असू दे, कर्ज फिटण्यासाठी, मुलांना नोकरी लागत नसेल चांगली नोकरी लागण्यासाठी, मुलांची लग्न होत नसतील तर योग्य स्थळ योग्य वधू वर मिळेल यासाठी, घरात पैशाच्या अडचणी असतील, वाद असतील, करणी बाधा असेल, नजर दोष असेल, म्हणजे ज्या काय तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत मुलांच्या, संतान प्राप्तीच्या, विवाहाच्या, नवरा बायकोंच्या भांडणाच्या, कर्जाच्या, व्यवसायवाढीच्या, नोकरीच्या, प्रमोशनच्या, ह्या सगळ्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे उपाय जे आहेत ते श्रद्धेनं आणि विश्वासानं करा. कधीही तुम्ही उपाय करत असताना करायचे म्हणून करू बघू असं म्हणू नका, तर श्रद्धेनं आणि विश्वासानं करा, नक्की त्याचा फायदा होईल. उद्या आहे शनिवार. शनिवारपासून सलग 11 दिवस किंवा मंगळवारपासून सलग 11 दिवस ही सेवा करायची. ही हनुमानांची सेवा आहे. तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता किंवा घरात करू शकता. शक्यतो घरात तुम्ही करा, कारण प्रत्येक मंदिरामध्ये तुम्हाला दररोज एवढ्या वेळेत जाणं शक्य नाही. सेवा जी आहे ती पहाटे 4 ते सकाळी 6 याच वेळेत करायची किंवा संध्याकाळी 8 ते 10 या वेळेत, कारण हनुमानजी आहेत ते दिवसभर रामाच्या सेवेमध्ये असतात. त्यामुळं आपण सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करायची, उपाय करायचे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ही सेवा पहिल्या दिवशी करत असताना तुम्ही एक लाल पाट मांडायचा, एक पाट मांडायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आणि तुमच्याकडे छोटा हनुमानाचा फोटो असेल तर ठेवायचा, एक तांब्याचा कलश भरून ठेवायचा, त्या कलशावरती तुम्ही झाकण ठेवायचं, उघडा पाण्याचा तांब्या ठेवायचा नाहीये. <clears throat> त्यानंतर तुम्ही हनुमानांच्या समोर हनुमानांना सेंदूर लावायचं, एक चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा. हा चमेलीच्या तेलाचा दिवा कलाव्याच्या दोऱ्याच्या वातीचा लावायचा. जो तुम्हाला कलाव्याचा दोरा म्हणजे लाल पिवळा जो दोरा असतो मंदिराच्या बाहेर ठिकाणी मिळत असतो, त्याच्या वातीचा दिवा लावायचा. हनुमानांना संकल्प करायचा, तुम्ही कशासाठी हे हनुमान चालीसा वाचणार आहे. हनुमान चालीसा 11 दिवस दररोज 11 वेळा वाचायची आहे आणि तुम्हाला ही सेवा करायची. सगळ्यात पहिल्यांदा हातामध्ये फूल घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं सेंदूर घ्यायचं आणि तुम्ही हनुमानांना प्रार्थना करायची, विनंती करायची. त्यापूर्वी पहिल्यांदा तुम्ही श्रीरामांना शरण जायचं, श्रीरामांना तुम्ही श्रीरामांच्या समोर तुम्ही नतमस्तक व्हायचं, श्रीरामांना प्रार्थना करायची, विनंती करायची की माझ्या ज्या अडचणी आहेत त्या हनुमानांनी सोडवाव्यात. श्रीरामांचे 11 वेळा नामस्मरण करावं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्रीराम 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 हे 11 वेळा म्हणा किंवा 108 वेळा म्हणा. 108 वेळा जर म्हटला तर अतिशय चांगलं. हे म्हटल्यानंतर तुम्ही हनुमानांना प्रार्थना करायची, जय श्री बजरंगबली, जय श्री हनुमाना, मी हा संकल्प तुमच्या समोर सोडत आहे. हा संकल्प माझ्या लग्नासाठी असेल, मुलांच्या संतानी ज्यांना करायचं आहे, मुलांना करायचं असेल तर मुलांनी केलेलं अतिशय चांगलं, पण मुलं तुमची ऐकत नसतील तर तुम्ही आईवडिलांनी केलं तरी चालेल, पण शक्यतो मुलांचा उपाय मुलांनी करावा अशी माझी खरंच मनापासून विनंती आहे तुम्हाला. मुलांची लग्न होत नसतील तर मुलांच्याकडून करून घ्या. मुलांना <clears throat> संतान प्राप्तीसाठी असेल तर मुलांनी करू दे, नोकरीसाठी असेल तर मुलांनी करू दे, एक्झामसाठी असेल, ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतील, स्पर्धा परीक्षा असतील त्यासाठी मुलं करणार असतील तरीसुद्धा मुलांनी केलं तरी चालेल. कर्जासाठी असेल, घरातले वादविवाद असेल तर तुम्ही केला तरी चालेल. हा संकल्प तुम्ही सोडायचा आणि 11 वेळा हनुमान चालीसा वाचताना सगळ्यात पहिल्यांदा हनुमान चालीसा वाचत असताना ही मोठ्यानं वाचायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा दोहा वाचायचा आणि मग चौपाई म्हणजे हनुमान चालीसा आणि नंतर सगळ्यात शेवटी दोहा. तर हे हनुमान चालीसा ज्या वेळेला तुम्ही वाचता त्यावेळेला त्यामध्ये शेवटची जी ओळ आहे, जो यह पढे हनुमान चालीसा होय सिद्धी साखी गौरीसा, तुलसीदास सदा हरिचेरा. तुलसीदास आहे तिथे तुम्ही तुमचं नाव घ्यायचं. म्हणजे आता उदाहरणार्थ वैशाली सदा हरिचेरा की जे नाथ हृदय महडेरा, असं म्हणजे तुलसीदास आहे तिथे तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं दररोज 11 वेळा मोठ्यानं तुम्ही हनुमान चालीसा वाचायचं आहे आणि 11 दिवस हे करायचं. 11व्या दिवशी तुम्ही हनुमान मंदिरामध्ये जायचं, 11 पानं रुईची पानं घ्यायची, त्या प्रत्येक पानावर सेंदूरनं जय श्रीराम जय श्रीराम लिहायचं किंवा श्रीराम लिहायचं. तिथे हनुमानांना हे 11 पानांचं माळ घालायची. दररोज तुम्हाला हनुमानांच्या समोर घरात हे चमेलीच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी 11व्या दिवशी हनुमान मंदिरमध्ये जाऊन चमेलीच्या दिवा, बुंदीचे लाडू किंवा आंबा, आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आंबा, त्यानंतर बघा जिलेबी याचा नैवेद्य दाखवायचा आणि हनुमानांना 11 प्रदक्षिणा घालून तुम्ही केलेला संकल्प पूर्ण व्हावा अशी प्रार्थना करायची आणि निघून यायचा. हा उपाय आहे. हा तुम्ही तुमच्या इच्छा पूर्ण होईपर्यंत केला, समजा आता 11 वेळा केला तुम्हाला फरक नाही पडला तर तुमच्या पुढच्या परत 11 वेळा तुम्ही करू शकता. हे जे आहे ते खात्रीशीर आहे. फक्त ह्यामध्ये अडचणी आल्या, सुतक आलं तर तुम्हाला परत पहिल्यापासून मंगळवारी किंवा शनिवारी सुरू करावं लागेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला समजा पिरियड्स आले तर आता समजा तुम्ही शनिवारपासून चालू केला आणि 4 दिवसांनी तुम्हाला पिरियड्स आले तर तुम्ही ते पिरियड सोडून परत 11 दिवस करायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही हनुमान चालीसाचा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही दररोज 11 वेळा करायचा आहे. ह्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक उपाय हनुमान चालीसाचा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तोही तुम्ही करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.